नमस्कार, मी रेश्मा वाघमारे सादर करत आहे मावळवार्ता. पाहूयात प्रभू श्रीराम प्रतिष्ठेची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
लोणावळ्यात प्रथमच गृहोपयोगी वस्तूंचे भव्य दालन आर्या मार्ट. संसार उपयोगी सर्व वस्तू एकाच ठिकाणी, दर्जेदार वस्तू त्याही सवलतीच्या दरात. अन्नधान्य, ड्रायफ्रूट, सौंदर्य प्रसाधने, हाऊसकीपिंग, स्टेशनरी, डिस्पोजेबल वस्तू, महिला, पुरुष व लहान मुलांचे अंडर गारमेंट्स, क्लिनिंगचे सर्व सामान. अनेक वस्तूंवर 30% सवलत, तर काही वस्तू एकावर एक फ्री, म्हणजेच buy one get one free. आता आर्या मार्टमध्ये नवीन वस्त्र दालन सुरू, मार्केटपेक्षाही अगदी कमी दरात. या वस्त्र दालनामध्ये कपड्याच्या अनेक व्हरायटीज उपलब्ध. महिला व पुरुषांसाठी पार्टीवेअर, कुर्ती, टॉप्स, तसेच T shirts, shirts, jeans, cargo, track pant, shorts, kurta pyjama, cotton jeans, formal pants, half shirts अशा विविध व्हरायटी उपलब्ध फक्त आर्या मार्टमध्ये. आर्या मार्टमध्ये सर्व म्हणजे सर्वच काही मिळणार. दर्जेदार सेवा, पार्किंगची स्वतंत्र व्यवस्था. एकदा अवश्य भेट द्या. आर्या मार्ट, भैरवनाथ नगर, औंढे रोड, कुसगाव, लोणावळा. आर्या मार्ट.
प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठा दिनानिमित्त भांगरवाडीतील राम मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. अयोध्या येथील राम मंदिरात प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. हा ऐतिहासिक व मंगल दिवस भांगरवाडी येथील हिंदू भगिनींनी एकत्र येऊन हा दिवस साजरा केला. यावेळी महाआरती, रामरक्षा व हनुमान चालीसा पठण करण्यात आली. यावेळी हिंदू समिती लोणावळा व ग्रामीण परिसर अतिशय गोड सुरेख आवाजात भूमिरूपी आणि रामरक्षा, हनुमान चालीसा आणि श्रीराम जय राम जय जय राम मंत्र घोषित करण्यात आला. यावेळी सर्व श्रीराम मंदिर वातावरण भक्तिभावाने भारावून गेले होते. यावेळी उपस्थित लोणावळा नगर परिषदेच्या माजी नगरसेविका वृंदा गणात्रा यांच्यासह सर्व महिला यांच्यासह लोणावळा शहरातील सर्व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. MAVAL VARTA यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.